रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील हर्णे गावाजवळील सुवर्णदुर्गाच्या संरक्षणासाठी गोवा किल्ला, फतेदुर्ग व कनकदुर्ग या तीन उपदुर्गांची निर्मिती करण्यात आली. सुमारे पाच एकर क्षेत्रात वसलेल्या या किल्ल्याची उभारणी शिवकाळानंतर झाली. हर्णे बंदराच्या दक्षिणेकडील सुवर्णदुर्गासमोर समुद्रात घुसलेल्या एका लहानशा टेकडीच्या कातळमाथ्यावर हा किल्ला उभारला गेला. किल्ल्याजवळ पोहोचल्यानंतर काळ्या दगडात बांधलेला मोठा बुरुज दिसतो. या बुरुजाच्या उजव्या बाजूस किल्ल्यावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. येथील किल्ल्याचा दरवाजा पूर्णपणे नष्ट झाला आहे. पायरी मार्गाने गडाच्या माथ्याजवळ जातेवेळी वाटेत उजव्या बाजूस कातळात कोरलेली पाण्याची टाके दिसतात. किल्ल्याच्या समुद्र पायथ्याशी असलेला खडक तासून सपाट केला आहे. किल्ल्याच्या समुद्राच्या दिशेने असणारी तटबंदी थोडीफार शिल्लक आहे. किल्ल्याच्या सर्वोच्च भागात वापरात नसलेले दीपगृह दिसते. किल्ल्यावरून पश्चिमेकडे सुवर्णदुर्ग, उत्तरेकडे फतेदुर्गची टेकडी तर पूर्वेकडे हर्णे बंदर दिसते.